माननीय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जबाबदारी दिल्याच्या नंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं होत आहे. शिवसेनेचे नेते माननीय केसरकर साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मेहनतीने आपल्या सर्वांच्या साथीने शिवसेना पक्ष आजपर्यंत बळकट केलेला आहे. शिवसेना पक्षाची ताकद ही नक्कीच वाढवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आज मी काय, आपण सर्व काय, लहानपणापासूनच वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने आपण सर्व प्रेरित झालेलो आहोत. मी काही इथे जास्त वेळ भाषण वगैरे करणार नाही. आज आजचा हा दौरा प्रशासनावरती प्रशास प्रशासकीय जे काही आढावा घ्यायचे ते घेणारच आहे, परंतु प्रशासनाची संपूर्ण ताकद ही आपल्या पक्षाच्या पाठीमागे उभी करण्यासाठी माझा प्रमुख हाचा दौरा माझा प्रामुख्याने दौरा मी आयोजित केलेला आहे. केसरकर साहेबांसारखे अनुभवी व्यक्ती आहेत, त्यांची मदत आपल्या सर्वांना शंभर टक्के होत असणारच आहे, त्याबद्दल कुठलाही वादच नाही. आज माननीय रामदास भाईंनी गेली अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक उन्हाळे पावसाळे आपल्या सर्वांसोबत पाहिलेले आहेत आणि संघर्षामधून सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली शिवसेना ही आजपर्यंत मजबूतीने उभी राहिलेली आहे. अशा वेळेस येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मग त्या ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या किंवा नगरपंचायत नगर परिषद असू द्या, या सगळ्या निवडणुकांमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतील त्या आदेशानुसारच आपण सर्व काम करणार आहोत किंवा ती निवडणूक आपण निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. माननीय केसरकर साहेब देखील शिंदे साहेबांच्या अतिशय जवळचे सहकारी म्हणून आहेत आणि महिला आघाडीची मागणी मगाशी माझ्यासमोर केली आहे. मला वाटतं आपण केसरकर साहेबांच्या बाबतीमध्ये कोणीही चिंता करू नये. एकनाथ शिंदे साहेब केसरकर साहेबांना शंभर टक्के न्याय देतील हा माझा माझा स्वतःचा विश्वास. पदाची अपेक्षा अर्थातच शिवसैनिकांना साहेबांच्या बाबतीमधली आहे. माझा विश्वास आहे त्यापेक्षाही जास्त मोठं पद हे साहेबांना मिळेल हा माझा शंभर टक्के विश्वास आहे. आणि आज मी काही तसा अधिक वेळ आपल्यासोबत घालवायला मला मिळणार नाही आहे. अतिशय तिन्ही विधानसभांचा एकाच दिवसामध्ये आढावा आज आज आपण ठेवला आहे, परंतु ह्या आढावा बैठकीच्या माध्यमातून आपल्या शिवसैनिकांची जसं ते आपण म्हटलात की आता तेहतीस पैकी सोळा महिला सरपंच ह्या आपल्या आहेत, आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये असलेले प्रश्न माननीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून आपण माझ्यापर्यंत कधीही पोहोचवा.
माझं कार्यालय हे चोवीस तास, जसं केसरकर साहेबांचं कार्यालय चोवीस तास उघड उघडं असतं, तसं माझंही कार्यालय चोवीस तास उघडं आहे. माझं मंत्रालयामधलं कार्यालय आपल्या सर्वांसाठी चोवीस तास उघडं आहे. आणि माझा कुठलाही व्ही आय पी नंबर नाही, माझा एकच नंबर आहे. कधीही मला संपर्क करा, कधीही काही अडीअडचणी असतील नक्कीच शिवसैनिकांसाठी धावून गेलंच पाहिजे, ही बाळासाहेबांची शिकवण आहे आणि ती शिकवण घेऊन आज आपण काम करतोय. मला वाटतं ह्या सर्व प्रवासामध्ये आपल्या सर्वांची देखील साथ माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भरपूर मिळते आणि त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानण्यापेक्षा सगळ्या महिलांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या महिलांचं मनापासून अभिनंदन करतो, केसरकर साहेबांचं अभिनंदन करतो. शेवटी नेतृत्व खंबीर असतं की नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष हा आणि जोश आणि उत्साह हा नेहमी कायम पाहायला मिळतो. त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्याकडनं आम्ही अनेक गोष्टी आजही आम्ही शिकतोय. त्यांच्याकडे एक आदर्श राज्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो पाहतो पाहत असतो नेहमी. आणि मला वाटतं आपण सर्व अतिशय नशिबवान आहात की केसरकर साहेबांसारखे नेतृत्व आपल्या सर्वांना इथे लाभलेलं आहे. पुन्हा एकदा आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने जमलेला आहात. जिल्हा प्रमुख असतील, आपले तालुका प्रमुख असतील, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मला कल्पना आहे की हा दौरा अतिशय दोन तीन दिवसाच्या नियोजनामध्येच हा दौरा आपण ठरवलेला आहे, परंतु आपण एक ग्रामविकास, महसूल, अन्न नागरी पुरवठा, अन्न औषध प्रशासन अशी महत्त्वाची चार खाती ग्रामीण भागाशी संबंधित आहेत. विशेषतः ग्रामविकासमध्ये उमेद अभियान येतं. उमेद अभियान म्हणजे महिला बचत गट, महिला बचत गटांच्या संबंधित जे काही विषय असतील हे सगळे विषय आज आपण हाताळतोय. तर मला वाटतं आपण सर्व महिला आघाडीने त्याच्यावरती सर्वात जास्त भर द्यावा. आपण माननीय उदय सामंत साहेबांकडे उद्योग खातं आहे, या उद्योग खात्यामध्ये अनेक योजना आहेत ज्याच्यामध्ये सबसिडीज आहेत. माननीय केसरकर साहेबांच्या पुढाकाराने सिंधुरत्न सारखी योजना चालू झालेली आहे. सध्या ती बंद आहे, परंतु पुन्हा काही मला वाटतं ह्याच आर्थिक वर्षामध्ये ती पुन्हा चालू होते. माननीय केसरकर साहेबच त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही योजना राबवली आहे. त्याच्यामध्ये देखील महिला बचत गटांनी तिथे सहभाग घ्यावा. एम एस आर एल एमच्या ज्या योजना आहेत म्हणजे महिला बचत गटांशी संबंधित जे काही विषय असतील ते सगळे विषय आज आपण हिरिरीने आपण हाताळतोय. राज्य ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून आज अनेक उद्योग आपल्याला कोकणामध्ये लघु उद्योग आपल्याला चालू करायची चांगली मोठी संधी आहे, त्याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यावं. एकंदरीत म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की ह्या खात्यांच्या मार्फत संघटना वाढीसाठी जी काही ताकद देता येईल ती सगळी ताकद योगेश कदम तुमच्या शंभर टक्के पाठीशी उभी करू आणि शिवसेना आपण अजून मजबूत करूया, एवढंच फक्त आवाहन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.